ऐसा भोळ्याच्या चतुर रे बाळपणीचा गोविंदा तुम्ही आम्ही खेळू संगती हाक दिली रे मी तुझला माळ्याच्या माळ्यात जाईन मी तिथे मी होईन जाई रे तेथे तू कसा येशील रे तुझी माझी भेट कैसी रे तू तर होईल जाई ग मी तर होईल मोगरा तुझा माझा हार गुंफील रे तुझी माझी भेट ऐसी रे ऐसा भोळा चतुर रे बाळपणीचा गोविंदा तुम्ही आम्ही खेळू संगती हाक दिली रे मी तुझला पाण्याच्या तळ्यात जाईन रे तिथे होईन मी मासोळी तेथे तू कैसा येशील रे तुझी माझी भेट कैसी रे तू तर होईल मासोळी मी तर होईल कोळी ग तुझ्यावर जाळ टाकील ग तुझी माझी भेट ऐसी ग ऐसा बोळा चतुर रे बाळपणीचा गोविंदा तुम्ही आम्ही खेळू संगती हाक दिली रे मी तुझला राणाच्या वनात जाईन रे तेथे ते मी होईन नागिन ते ते रे तेथे तू कैसा येशील रे तुझी माझी भेट कैसी रे तू तर होईन नागीन ग मी तर होईल गारुडी तुझ्यावर जादू फेकीन ग तुझी माझी भेट ऐसी ग ऐसा भोळा चतुर रे बाळपणीचा गोविंदा तुम्ही आम्ही खेळू संगदी हाक दिली रे मी तुझला निरनिय नभात जाईन रे तिथे मी होईन चांदणी तेथे ते तू कैसा येशील रे तुझी माझी भेट कैसी रे तू तर होईल चांदणी मी तर होईल चंद्रमा चंद्राला पाहून फुलशील ग तुझी माझी भेट ऐसी ग ऐसा बोळा चतुर रे बाळपणीचा गोविंदा तुम्ही आम्ही खेळू संगती हाक दिली रे मी तुझला